नमस्कार सखी हो, आपलं स्वागत आहे आपल्या सखी किचन टिप्स या चॅनलवर. आजचा विषय खूपच उपयुक्त आहे, कारण आपल्या स्वयंपाकघरात सहज उपलब्ध असलेला जिरा योग्य पद्धतीने वापरल्यास शरीरासाठी औषधासारखा काम करतो. अनेक सख्या विचारतात, जिऱ्याचं पाणी रोज प्यायचं का? कधी प्यावं, सकाळी की रात्री? वजन कमी होतं का? गॅस, पोटदुखी, सूज यावर उपयोग होतो का? म्हणून आज आपण पाहणार आहोत, जिऱ्याचं पाणी कधी प्यावं, कसं प्यावं, 12 जबरदस्त फायदे आणि कोणांनी काळजी घ्यावी. चला सुरुवात करूया. एक, सकाळी रिकाम्या पोटी जिऱ्याचं पाणी सर्वात फायदेशीर. रात्री एक चमचा जिरा पाण्यात भिजत ठेवा. सकाळी ते पाणी उकळून कोमट करून गाळून प्या. पचन सुधारतं, गॅस, ॲसिडिटी कमी होते, वजन कमी होण्यास मदत होते. 2, जेवणानंतर जिऱ्याचं पाणी अपचनावर रामबाण. जेवणानंतर 30 मिनिटांनी कोमट जिऱ्याचं पाणी प्या. पोट फुगणं कमी होतं, जडपणा जातो, अन्न लवकर पचतं. 3, वजन कमी करण्यासाठी जिऱ्याचं पाणी कसं प्यावं? जिऱ्याच्या पाण्यात थोड लिंबाचा रस किंवा थोडं मध मिसळून सकाळी प्या. चरबी कमी होण्यास मदत, मेटाबॉलिझम वाढतो, पोटाची चरबी कमी होण्यास उपयोगी. 4, महिलांसाठी खास फायदा. जिऱ्याचं पाणी हार्मोन्स संतुलित ठेवायला मदत करतं, मासिक पाळीतील वेदना कमी करतं, पोटाची सूज कमी करते. 5, गॅस, ॲसिडिटी, पोटदुखीवर प्रभावी. जिरा पचनसंस्थेला शांत करतो, छातीत जळजळ कमी, पोटात कळ कमी, बद्धकोष्ठतेपासून आराम. 6, सूज कमी करण्यासाठी जिऱ्याचं पाणी. हात, पाय, चेहरा सुजत असेल तर दररोज सकाळी जिऱ्याचं पाणी घ्या. शरीरातील अतिरिक्त पाणी बाहेर टाकतं, सूज कमी होते. 7, रक्तदाब व साखरेवर उपयोगी. नियमित जिऱ्याचं पाणी ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवायला मदत, साखर वाढण्यावर नियंत्रण. 8, त्वचेसाठी जिऱ्याचं पाणी. त्वचा स्वच्छ होते, मुरूम कमी होतात, नैसर्गिक चमक येते. 9, थकवा आणि कमजोरीवर फायदा. शरीराला ऊर्जा मिळते, सुस्ती कमी होते, दिवसभर ताजेतवाने वाटतं. जिऱ्याचं पाणी किती प्रमाणात प्यावं? दिवसातून 1 ते 2 ग्लास पुरेसे. जास्त प्रमाणात घेऊ नका.
कोणांनी जियाचं पाणी काळजीपूर्वक प्यावं? गर्भवती महिला, खूप कमी ब्लड प्रेशर असलेले, पोटात जास्त जळजळ होत असल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. जियाचं पाणी कधी टाळावं? उपाशीपोटी जास्त प्रमाणात, खूप गरम स्वरूपात, रोज दिवसभर. शेवटची खास टिप, जियाचं पाणी औषध आहे, पण मर्यादेत, योग्य वेळेला, नियमितपणे, तरच त्याचा खरा फायदा मिळतो. सखी सखी हो, हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, आपल्या मैत्रिणी व कुटुंबियांना शेअर करा आणि सखी किचन टिप्स चॅनलला सदस्यता घ्या. पुढचा विषय कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.